तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul Jadhav तुमच्या सर्वांचं स्वागत पुन्हा करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळपासून पाऊस म्हणजे सकाळ म्हणजे कालपासूनच चालू आहे रिमझिम रिमझिम पाऊस. काय असं एवढं जोरात पण नाही, फक्त थेंब थेंब. हे बघा असं खाली पाणी साचलं बघा असं, आणि ते सटकं झालं आहे. आणि त्याच्यानंतर मग पाऊस उघडला, म्हणलं घरी पण करमना, म्हणलं चला एक आपलं चक्कर मारून येऊ, कारण की घरी बसून बसून जीवावर येतं, पण मग काम नसताना एक चक्कर मारण्याची जागा म्हणजे शेती म्हणजे कसं थोडं बाहेर फिरून आलं का बरं वाटतं. आपली फुलं इतकी आता बाहेर झाली ना, हे बघा इतकं वाढलं आहे ना झाड, म्हणजे एकदम हिरवगार, टेन्शनच नाही परत, म्हणजे इतकं बाहेर दिसतं ना. पण घरी करमलं नाही का मग मस्त बाहेर चक्कर मारण्याचा असं, मग थोडं बोर होत नाही माणूस. मग म्हणलं पिकं मग थोडं असं हिरवं बघितलं का थोडं बरं वाटतं, मग टाईमपास होऊन जातो. आणि घरी बसून बसून मग काही टाईमपास होत नाही, म्हणलं मग चला फिरून येऊ असं. <clears throat> इकडं आपली जी गिलकी लावली ना, आता एवढी गल्ली, तिला पण गिलकी यायला लागली. कळ्या दिसल्या बारीक बारीक, मी तुम्हाला दाखवतो. या बघा बघा दिसले की इथं भरपूर कळ्या लागल्यात त्याला असे, म्हणजे प्रत्येक याला प्रत्येक याला कळ्या येतात. अजून वातावरण बघा काळं आबुटाचे पक्क, झेंडू एकदम फुलला आहे, पण पावसामुळे तोडणीच होईना. आता थोडंसं मोकळं व्हायला लागले, आता उद्या जर उघडलं तर उद्या पण तोडणी होईल त्याचीवाली. तिकडे बघा रोपं मस्त हिरवगार, ते पण लावायला अजून 10 दिवसात कांद्याची लागण चालू होईल आपली. हे वावर याच्यातच लावायचे आहे. या बघा झेंडू आता जास्त वाढले, पिवळे मोठे झाले, ते लवकर नाही तोडले तर मग खराबच होतील. या बघा आपली याला इतके बाहेर झाले ना, आता याला पण आता गिलके चालू होतील, म्हणजे 2-3 कॅरेट तर कसे निघतील एवढ्या याला, तेवढंच खर्च पाणी निघाल थोडंसं. तर मग बाहेर असं जरासं फिरून आलं का मस्त वाटतं, तसं घरात बसून बसून एकदम जीवावर येतं. आणि <clears throat> पाऊस असला का कामं होत नाही, जास्त कमी पाऊस असला का तरी कामं होत नाही, म्हणजे अशी गंमत असते. जास्त पाऊस झाला तरी काम होत नाही आणि कमी आला तरी काम होत नाही, काय चालू जातं. पण मग आता पाऊस उघडला म्हणलं थोडासा मस्त चक्कर मारून येऊ. <clears throat> फुलं पाहून तर एकदम एकच नंबर वाटतं, एकदम असं जसं गार्डनमध्ये आल्यासारखं वाटतं, एक सगळीकडे फुलं. आणि हे बघ ती इतके ना म्हणजे माझ्या कमराच्या वर गेली पार अशी. हे बघ इथं पण अशी इडव लागते पार. झाड पण एकदम मोठं झालं आहे ना असं पूर्ण. या वावरात होतच असतं ते नाही एवढं, पण हे ना इतकं वाढलं आहे ना, म्हणजे जवळजवळ 5 फुटाचं अंतर होतं सरीच्या मध्ये. आता बघा चालायला पण एकदम बारीक झाली. हे बघ, पावसाने सटकळ होता, असं सटकळतं माणूस.
व्ह्यू बी इतका भारी दिसतोय ना आता मस्त. तिकडं आपल्या इकडं डोंगर आहे, अशी पूर्ण डोंगर लाईन इथून, पण ते पूर्ण धुक्याने झाकून गेलाय. मस्त. हे बघा, फुल दाखवतो तुम्हाला. फुलं इतकं भारी आलंय ना बघा, गोल गोल एकदम. ते तरी असं मोठं फांगराळ आहे, पण हे ना एकदम असं गोल फुल आहे, मस्त पाहायला मग भारी वाटतंय बघा, एकदम मस्त असं फुल. याला अजून म्हणजे आता पहिलेच सुरुवात याला, जसं जसे येतील ते इतकं भारी होईल ना फुल. या बघा. प्रत्येक फुल हे गोल आहे आणि त्याचं फुल लागत तुम्हाला, ते फुल आहे ना असं म्हणजे असं एकदम गर्द गोल आकार नाही एकसारखा, ते आहे ना असं फांगरळ फांगरळ आहे. ये बघा, हे एकदम मोठं आहे असं गोल नाही, ते दिसायला भारी दिसतं, पण हे लवकर येतं आणि त्या त्या झाडाला लेट येतं. आणि पावसाने याच्यातली पडली बी काही थोडेफार, त्याला नीट खालून झाडाला त्याच्या बुडाला बुजाटा नाही बसला त्याच्यामुळे पडली. आणि हे एकदम <clears throat> उभेचे काय पडले नाही. याचं फुल दिसायला भारी दिसतं, पण अजून त्याला लवकर फुलं येत नाही, नाही तर मग मस्त भारी दिसतं. इकडं आपली जांभळी झाडं, हे बघा, इकडं तूर टाकली आहे फुलाला खेटून. इकडं आहे पिस्टन आपला, इथं मोटर आहे, पण याच्यात दोन दोन मोटर आहे, ही एक मोटर आहे आणि ते एक मोटर आहे. म्हणजे पाणी उतरतं ना तेव्हा मग दोन्ही मोटर संगत चालते तरी पाणी आटत नाही. आणि इकडं समोर मका, म्हणजे घराच्या पाठीमागं टाकली अशी इकडून तिथपर्यंत घराच्या मागं मका, या वावरात कांदे लावायचे. इकडं फुलं, इकडं पण फुलं, आणि तिकडं कांदेच लावायचे. इकडं आपलं शेततळ. तुम्हाला चला मस्त चक्कर मारून तुम्हाला दाखवू पावसाळ्याचा व्ह्यू कसा आहे, एकदम भारी दिसतं. पण आता उघडला पाहिजे, कारण की फुलं पण खराब होऊन जातील, तेव्हा तोडायला जमाल. हे बघा मका शेजारी मग इथे एक सरी उगली नव्हती, मग पाहुण्याकडून ती थोडीशी हळदीची आणि इकडं अद्रकाची ते कोंब आणले होते, मग ती लावली इकडं. हे बघा ती पण उतरली मस्त एवढी. इथे पण हळद आहे, तिकडं बारीक बारीक जे दिसतंय बाई हे असं हे अद्रक आहे, म्हणजे थोडंसंच लावलं घरी पुरतं, खायपुरतं थोडंसं आणलं होतं पाहुण्याकडून. मग मका एकच नंबर झाली आपली बघा, हे बघा मस्त हिरवीगार आहे.
तिकडे आपला हा मूंग, हे बघा मुंगाला कशा मस्त शेंगा लागले, शेंगा मस्त निबर झाल्या आता. त्या बघा दाणे पण भरले त्याच्यात. एवढं घरापुढंच केला आपण थोडंसं, का आता खाऊन बघू कशा मस्त आहे. आणि वल्ल्या शेंगा खायला एकदम भारी वाटतंय बघा, एकच नंबर. तुम्ही खायला की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की या गोष्टी नेमकं गावाकडेच मिळतात, कारण की शहरात कुठं मिळणार आहे अशा. आणि आपलं मूग एकच नंबर झाला आहे बघा, असं एवढं घरापुढे टाकलं आहे थोडंसं खायपुरतं.